अखंड हिंदू राष्ट्राचे आराध्य दैवत असलेले प्रभू श्रीरामचंद्र यांच्यावरती आक्षेपार्ह टीका करून हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावणाऱ्या कळवा मुंब्राचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याबाबत विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने सोलापूर पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. हिंदू राष्ट्राचे आराध्य दैवत असलेले प्रभू रामचंद्र यांच्यावर प्रभू श्रीराम हे चौदा वर्ष वनवासात राहत होते. ते शाकाहारी होऊच शकत नाही. ते बहुजन होते. त्यांच्या परंपरेनुसार आम्ही लोक मांसाहारी झालो आहोत, असे बेछूट वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी मुंबई येथे केली. त्यामुळे संपूर्ण हिंदू धर्मातील लोकांची भावना दुखावली आहेत. धर्मात तेढ निर्माण होण्यासारखे वक्तव्य करून भावना दुखावल्याप्रकरणी जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करावा व त्याला अटक करावी ही विनंती, अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद शहर अध्यक्ष जयदेव सुरवसे, विश्व हिंदू परिषद शहर मंत्री बाबू गिरगाल, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक रवी बोल्ली, बजरंग दल शहर संयोजक नागेश बंडी, विभाग गोरक्षा प्रमुख बजरंग दलाचे सिद्धराम चरकुपल्ली, बजरंग दल गोरक्षक वीरू मंचाल, शहर सहसंयोजक अंबादास अक्कल तसेच शिवाजी प्रखंड माजी संयोजक राममूर्ती इमुल आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी जयदेव शंकरराव सुरवसे, सोलापूर विश्व हिंदू परिषद शहर अध्यक्ष. आज या ठिकाणी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्रावरती जी आक्षेपार्ह टीका केली आहे, असे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि ताबडतोब त्यांच्यावरती कारवाई करावं, याच्यासाठी आज आम्ही सोलापूर आयुक्तांना गुन्हा दाखल व्हावा असं निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही झाला तर बजरंग दल आपल्या स्टाईलनी या ठिकाणी सांगल की प्रभू रामचंद्राचा अपमान करण्याचा परिणाम काय होऊ शकतंय. तर मी सी पी साहेबांना या विषयामध्ये आत्ता बोललेला आहे आणि सी पी साहेबांनी बोलले की आता आपण गुन्हा दाखल करू. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. मी रविकुमार राजे बोल्ली, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक. आत्ताच आम्ही सोलापूर सी पी साहेब राजेंद्र माने साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध बजरंग दलच्या वतीनं आज सोलापूरमध्ये निवेदन देण्यात आलं आहे की मुद्दामून पूर्ण जगामध्ये, भारतामध्ये आणि सगळ्या ठिकाणी राममय वातावरण असताना मुद्दामून जगाचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्र यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह विधान करून मुद्दामून पूर्ण वातावरण बिघडण्याचं काम जितेंद्र आव्हाड करत आहेत. आम्ही विश्व हिंदू बजरंग दलच्या वतीनं त्यांच्याविरुद्ध राज्य सरकारनं आम्ही विनंती करत आहे, लवकरात लवकर त्यांना अटक करावं, नाहीतर आम्ही बजरंग दलच्या वतीनं लय मोठं आंदोलन याच्याविरुद्ध करणार आहे. जय श्रीराम.